कोणताही राजकीय वारसा नसताना वडील स्वर्गवासी चंदू बंदपट्टे यांचा आदर्श जोपासून सामाजिक कार्याच्या माध्यमातून नावलौकिक झालेलं नाव CA Sushil Bandpatte. Sushil हे हलाखीच्या परिस्थितीतून उच्च शिक्षित झाल्याने समाजासमोर त्यांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. सामाजिक कार्याच्या वाटचालीतून सुशील यांनी राजकीय क्षेत्रात पदार्पण केले. पक्षाशी एकनिष्ठ राहत काँग्रेसची ताकद शहरात कशी वाढेल यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. वंचित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी सुशील बंदपट्टे नेहमीच अग्रेसर असतात. राज्यात जरी पक्ष सत्तेत नसला तरी पुरोगामी विचारांचा वारसा पुढे नेऊन जाण्याचे ते प्रयत्न नेहमी करतात. झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयात सुशील बंदपट्टे यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचीच दखल घेत राज्याचे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी स्वतः दखल घेऊन पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने येणाऱ्या पक्ष संघटन वाढीसाठी व राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी शहराच्या कार्याध्यक्षपदी निवड केली. याबाबतचे नियुक्तीपत्र माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी शुक्रवारी CA Sushil Bandpatte यांना दिले आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उद्योगपती दत्ता सुरवसे, ज्येष्ठ नेते सुनील रसाळे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, NSUI अध्यक्ष गणेश डोंगरे, राजाभाऊ कलकेरी, दीपक जाधव, संतोष इरकल, महेश उलकुंटे, गोपाळ बाथरूट, श्याम मुद्दे, जयवंत यमपुरे, राहुल भरले, अतिश अलकुंटे, कुणाल भांडेकर, नरेंद्र अलकुंटे तसेच समस्त वडार समाज आणि चंद्रनील मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.